मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली आहे की बेळगावला केंद्रशासित प्रदेश करण्याचा ठराव करावा. तसंच अशा ठरावास एकमताने पाठिंबा देऊ असंही आदित्य ठाकरेंनी म्हटलंय. तसेच आम्ही एकमताने या ठरावास पाठिंबा देऊ असं नमूद करत बेळगाव केंद्रशासित करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे लवकरात लवकर पाठवावा आणि बेळगाव केंद्रशासित करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली आहे. याविषयी सविस्तर जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत अमय कळेकरसह आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, दोन हजार बावीसच्या डिसेंबरमध्येही महाराष्ट्र आणि कर्नाटकमधला सीमावाद तापला होता. त्याही वेळेस बेळगावला केंद्रशासित प्रदेश करण्याचा विचार समोर आला होता. पण खरंच असं करता येईल का? याविषयी कायदा काय सांगतो? तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेनं सत्तावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी एक ठराव मंजूर केला आणि बेळगाव, कारवार, भालकी, निपाणीसह आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिकांच्या कर्नाटकातून महाराष्ट्रात येण्याच्या मागणीला पुन्हा पाठिंबा दर्शविला होता. खरं तर या प्रदेशावरून दोन्ही राज्यांमधला वाद एकोणीसशे साठ सालापासूनचा आहे. त्याविषयीचं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात आहे. यावर तोडगा निघेपर्यंत बेळगावला केंद्रशासित करा अशी मागणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं केली आहे. मग प्रश्न असा पडतो की खरंच बेळगाव केंद्रशासित होऊ शकतं का? तर मित्रांनो, बेळगावला केंद्रशासित प्रदेश बनवणं वाटतं तितकं सोपं नाही. कारण एकतर त्यासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यांची संमती लागेल आणि दुसरं म्हणजे हा वाद सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. दोन हजार बावीस साली अजित पवार म्हणाले होते की जत अक्कलकोटमधील काही गावं आम्हाला कर्नाटकमध्ये टाका अशी मागणी करत आहेत, मग त्यांनाही केंद्रशासित प्रदेशात टाका असं जर कर्नाटकनं म्हटलं तर त्यातून नवीन प्रश्न निर्माण होतील. ज्या मराठी भाषिकांवर अन्याय होतोय त्या भागातील लोकांचं याविषयी काय मत आहे? या मागणीविषयी सर्वांचं एकमत असेल तर आमचा विरोध असण्याचं कारण नाही, असंही पवार यांनी नमूद केलं होतं. आता मित्रांनो, आपल्यालाही प्रश्न पडला असेल की राज्य आणि केंद्रशासित प्रदेश कोण तयार करतं? तर मित्रांनो, भारतीय संविधानाचं पहिलं कलम सांगतं की भारत हा एक युनियन ऑफ स्टेट्स म्हणजेच राज्यांचा संघ आहे. या संघराज्याची एकात्मता आणि अखंडत्व कायम राहावं यासाठी नव्या राज्यांच्या किंवा केंद्रशासित प्रदेशांच्या निर्मितीचा अधिकार केवळ आणि केवळ संसदेच्या हाती देण्यात आला आहे. राज्यघटनेच्या कलम दोननुसार संसदेला हा अधिकार देण्यात आला आहे. कलम तीननुसार एखाद्या नव्या राज्याची निर्मिती करण्याचा किंवा राज्यांच्या सीमा अथवा नाव बदलण्याचा अधिकारही संसदेला आहे. हाच नियम केंद्रशासित प्रदेशांनाही लागू पडतो. तर मित्रांनो, ही सगळी प्रक्रिया कशी आहे? अगदी सोप्या शब्दात सांगायचं तर राष्ट्रपतींच्या शिफारसीखेरीज असं विधेयक संसदेत मांडता येत नाही. ज्या राज्यांच्या सीमांवर याचा परिणाम होणार असेल त्या राज्यांच्या विधिमंडळाकडे राष्ट्रपती असं विधेयक पाठवून त्यांची भूमिका स्पष्ट करायला सांगू शकतात.
हे झाल्यानंतर संसदेत स्वतंत्रपणे विधेयक मांडलं जातं आणि ते दोन्ही सभागृहात पारित झालं तरच नवीन केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती करता येते. आता मित्रांनो, प्रश्न असा उपस्थित होतो की केंद्रशासित प्रदेश का तयार करण्यात आले? तर मित्रांनो, भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा देशात अनेक संस्थानं अस्तित्वात होती. मग पुढच्या काही वर्षात राज्य पुनर्रचना आयोगाच्या शिफारसीनुसार नव्या राज्यांची निर्मिती करण्यात आली. त्यासाठी बहुतांश वेळा भाषावार प्रांतरचनेचा आधार घेण्यात आला. पण काही प्रदेशात थोडी परिस्थिती वेगळी होती, म्हणून ते केंद्राच्या आधिपत्याखाली ठेवण्यात आले. एकोणीसशे छप्पन साली सातव्या घटना दुरुस्तीनुसार केंद्रशासित प्रदेश तयार करण्यात आले. त्यामागे वेगवेगळी कारणं होती. यामध्ये पोर्तुगीज आणि फ्रेंचांकडून संपादित करण्यात आलेले प्रदेश गोवा, दीव, दमन, दादरा नगर हवेली, पॉंडेचेरी यांचा समावेश होतो. यातील गोव्याला तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी वेगळ्या राज्याचा दर्जा देण्यात आला. अलीकडेच दीव दमनचं दादरा नगर हवेलीत विलिनीकरण करण्यात आलं. तर मित्रांनो, हे केंद्रशासित प्रदेश तयार करताना त्या प्रदेशाच्या काही विशिष्ट अशा परिस्थितीला प्रामुख्याने प्राधान्य दिले जाते, जसे की राजकीय आणि प्रशासकीय दृष्ट्या महत्त्वाचा प्रदेश, राजधानी दिल्ली व चंदीगड. पंजाबमधून हरियाणाची निर्मिती करण्यात आली तेव्हा राजधानी चंदीगडवर दोन्ही राज्यांनी दावा केला होता. या वादावर तोडगा म्हणून चंदीगडला केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आलं, जे दोन्ही राज्यांनी मान्य केलं. दुसरं कारण म्हणजे लष्करी किंवा सामरिक कारणांसाठी महत्त्वाचा असणारा प्रदेश. यामध्ये लक्षद्वीप, अमनदीव, अंदमान आणि निकोबार बेटे यांना केंद्रशासित करण्यात आले. तिसरं कारण म्हणजे सांस्कृतिक व आदिवासी हितासाठी. यानुसार हिमाचल प्रदेश, मणिपूर, नागालँड, मिझोरम आणि त्रिपुरा यांनाही केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा होता, पण पुढे त्यांना पूर्ण राज्याचा दर्जा देण्यात आला. शिवाय जम्मू काश्मीर आणि लडाख. मित्रांनो, पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस साली केंद्र सरकारने राज्यघटनेच्या कलम तीनशे सत्तरद्वारा जम्मू काश्मीर राज्याला विशेषाधिकार देणाऱ्या तरतुदी मागे घेतल्या आणि या राज्याचं विभाजन करून दोन नव्या केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती करण्यात आली. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.